डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक तांदळाच्या पिठापासून पेपर डोसा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि तितकाच पौष्टिक सुद्धा आहे. हा डोसा पातळ आणि कुरकुरीत होण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे आणि त्यासोबत खायला मस्त अशी ओल्या नारळाची चटणी देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेच बघूया तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा आणि नारळाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी अनुराधा, anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तांदळाच्या पिठाचा झटपट डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातल्याच एका वाटीने एक घट्ट वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ नेहमी आपण घरामध्ये जे भाकरीसाठी वापरतो तेच घेतलं आहे. डोसा कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे भरून नेहमीचा जो उपम्यासाठी वापरतो तो रवा घालणार आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून बेसन घालणार आहे. बेसनामुळे डोशाला छान खमंगपणा येतो. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळे अगदी खमंग एकसारखा रंग डोशाला येतो. आज आपण झटपट डोसा करतोय. अर्धी वाटी भरून यामध्ये मी दही घालणार आहे. ज्या वाटीने आपण पिठं मोजली आहेत त्याच वाटीचा वापर करायचा आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता यामध्ये याच दह्याच्या वाटीने मी 1.5 वाटी पाणी घालणार आहे. सुरुवातीला आपल्याला 1.5 वाटीच पाणी घालायचं आहे. 1 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं, त्यासाठी इथे आपल्याला पिठाच्या 1.5 पट पाणी घालायचं आहे आणि ही पीठं या पाण्यासोबत मिक्सरला चांगली फिरवून एकजीव करून घ्यायची आहेत. मिक्सरला फिरवलेल्या पिठाचं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. अजिबात या पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत असं पीठ मौसूद मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता आपण हे पळीने फिरवून चेक करूया. असं पळीने मी छान मिक्स करून घेत आहे. असं सरसरीत पळीवरून हे पडलं पाहिजे, फार पातळ किंवा फार घट्ट आपल्याला ठेवायचं नाही. असं बोट फिरलं की आपली पळी पूर्ण क्लीन झाली पाहिजे, असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं पीठ मी इथे झाकून ठेवलं आहे, तोपर्यंत झटपट एक ओल्या नारळाची चटणी करूया. त्यासाठी मी एक वाटी भरून ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत अशा पद्धतीने. यानंतर यामध्ये मी 2 चमचे भाजकी चणा डाळ घालून घेणार आहे, यालाच दालव्या देखील म्हणतात. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. सोबतच यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घालणार आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला चटणी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरून घ्यायची आहे. छान अशी बारीक चटणी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीही नुसतं खाऊ शकता डोशासोबत, खूप छान लागते. पण आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यावर आपण एक फोडणी देऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ छान सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आणि हे छान एक वेळ मिक्स करून घ्यायचं. सोबत थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये एक लाल सुकी मिरची घालायची आणि फोडणी छान अशी परतून घ्यायची. आता ही तयार झालेली फोडणी लगेचच आपल्याला ही या चटणीवर घालायची आहे. इथे आपली ओल्या नारळाची चटणी बनून तयार आहे. मस्त आणि झटपट डोशासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. आता आपण मगाशी जे बाजूला ठेवलेलं पीठ आहे ती एक वेळ पळीने चेक करूया. खूप घट्ट वाटत असेल तर 1 ते 2 चमचे पाणी घालून घेऊ, कारण रवा फुगून आल्यावर पीठ थोडंसं घट्टसर वाटू शकते, पण इथे मला गरज वाटत नाही.
आता आपण झटपट डोसे करतोय, त्यासाठी अगदी छोटा पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याचा सोडा घालणं न घालणं तुमच्यावर आहे. सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ एका दिशेने काही सेकंद फिरून घ्यायचं आहे. सोडा घातल्यावर हे पीठ फार काळ आपल्याला ठेवायचं नाही. गॅसवर डोसा तवा मी छान मध्यम आचेवर गरम करून घेतला. आता यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं आहे. कोणताही डोसा बनवताना तव्याचं तापमान योग्य असणं अगदी गरजेचं आहे. पाणी एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि गॅसची आच मंद करून घ्यायची आहे. तयार केलेलं डोस्याचं पीठ पळीने एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आता 2 पळी बॅटर तव्याच्या अगदी मध्यभागी घालायचं आहे आणि मधून अशी पळी ठेवून अगदी हलक्या हाताने जितका मोठा आणि पातळ डोसा आपल्याला पसरवता येईल तितका पसरून घ्यायचा. डोसा एकदा स्प्रेड करून झाला की लगेचच वरचं मिश्रण कोरडं पडते म्हणून तूप किंवा तेल लावून घ्यायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. लक्षात ठेवा, इथे मी गॅसची आच अगदी मंदच ठेवली आहे. आता मध्ये मध्ये डोसा तवा असा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी उष्णता लागण्यासाठी मध्ये मध्ये असा डोसा तवा फिरून घ्यायचा आहे. असा असा फिरून घेतल्याने चारी बाजूला छान असा रंग येतो. कळा सुटेपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. थोड्याशा कळा आपण अशा सोडून घेऊ. पुढच्या 2 मिनिटातच कळा अशा छान सुटलेल्या आहेत, रंगसुद्धा छान आला आहे. या डोशाचा रंग देखील मी तुम्हाला दाखवते, किती पातळ आणि कुरकुरीत आपला डोसा झाला आहे. रंग अगदी छान आला आहे. आता लगेचच हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरा डोसा देखील मी बनवून दाखवणार आहे. मध्यम आचेवर तवा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला पाणी शिंपडायचं नाही, तसंच मधोमध 2 पळी बॅटर ठेवून डोसा छान हलक्या हाताने डोसा पातळ पसरून घ्यायचा. डोसे घालताना तव्याचं तापमान खूप महत्त्वाचं आहे. कमी तापमान असलं तरी डोसे चिकटतात आणि जास्त असलं तरी पण डोसे चिकटतात आणि व्यवस्थित बनत नाहीत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा.
आणि अनुराधास किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी लगेचच पाहता येतील. डोसा घालून झाल्यावर सुद्धा गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. एकदा थोडंसं वरचं मिश्रण कोरडं झालं की आवडीप्रमाणे तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मंद आचेवरच तवा असा गोल आकार फिरवून डोसा छान कळा सुटेपर्यंत पुढच्या 2 मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. दुसरा डोसा देखील बघा छान असा कुरकुरीत कळा सुटेपर्यंत मी शेकून घेतला. याचा रंग देखील बघा किती सुरेख आला आहे. तयार झालेला डोसा देखील मी काढून घेते. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 6 ते 7 मोठ्या आकाराचे डोसे आरामात तयार होतात. तयार केलेले दोन्ही डोसे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहेत आणि सोबतच खाण्यासाठी नारळाची चटणी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झटपट घरच्याच पिठांचा वापर करून तांदळाचा कुरकुरीत डोसा करू शकता. मी सांगितलेली पद्धत, प्रमाण आणि काही टिप्स लक्षात ठेवून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचा डोसा करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपीसह.